हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. मी तुम्हाला बरेच वेळेला सांगत असते, आपण आयुष्यात compromise करावं लागते, ॲडजस्ट करावं लागते म्हणून. पण आज मी तुम्हाला 11 गोष्टी सांगणार आहे. हे आपण कुठेही ॲडजस्टमेंट करायची नाही. एस्पेशली आपण लेडीज, तर नोकरी करणाऱ्या असू देत, होममेकर्स असू द्या, बऱ्याच वेळेला आपण हे ॲडजस्ट करतो किंवा पण ह्या गोष्टी बिलकुल compromise करायचं नाही. तुम्ही कुठे compromise करत असलात तरी आजचे आज तर थांबवा. ते ह्या 11 गोष्टी कुठल्या? पहिलं, आपले आरोग्याकडे बिलकुल compromise करायचं नाही. अन्न एवढंसं उरलं, कशाला टाकायचं म्हणून खाल्लं नाही. शिळं अन्न खायचं नाही, चांगलं अन्न खायचं. त्यामुळे कुठेही आपण इथे compromise करायचं नाही, लक्षात ठेवा. जरा उशीर झाला बाबा म्हणजे बाहेरनं डबेला वडा घेऊया, नाही. अहो, एक भाकरी टाकली, चटणी भाकरी खावा, भाजी करायला वेळ नसला की हरकत नाही आहे, पण ताजं चांगलं अन्न खायचं. म्हणजे आपल्या आरोग्याबद्दल बिलकुल ॲडजस्टमेंट नाही. दोन्ही मेंटल आरोग्याला मी सांगते तसं एक 5-10 मिनटं का होईना सकाळी आणि संध्याकाळी, म्हणजे झोपायच्या आधी मेडिटेशन करा, रोजचा व्यायाम करा. त्यामुळे आपल्या आरोग्याला लागणाऱ्या गोष्टी बिलकुल ॲडजस्टमेंट किंवा compromise नाही. त्याच्यानंतर सेल्फ रिस्पेक्ट. आपण जरा एक लाईन ऑफ कंट्रोल घालून घ्यायला पाहिजे. हां, आपण आपल्याला आधी रिस्पेक्ट द्यायला पाहिजे, महत्त्वाचं म्हणजे. नंतर आपण आपले सेल्फ रिस्पेक्टबद्दल कायम लक्षात ठेवायला पाहिजे. सपोज एक्झाम्पल सांगते. लग्नाला हल्ली आपल्याला माहीत आहे, घरोघरी जाऊन प्रत्यक्ष भेटून पत्रिका देऊन बोलावणं शक्य नाही. ठीक आहे, आपण व्हॉट्सअपवर पत्रिका पाठवतो, ओके. पण व्हॉट्सअपवर पत्रिका आली तरी ॲटलिस्ट एक फोन तर यायला पाहिजे. हां, मी पर्सनली येऊन सांगायला पाहिजे होतं, पण आता शक्य नाही म्हणून पत्रिका व्हॉट्सअपवर पाठवली आहे, नक्की या, एवढं तरी एक फोन कॉल तरी यायला पाहिजे. असं कुठेही आपण आपले सेल्फ रिस्पेक्ट पाशी compromise करायचं नाही, हे आपण लक्षात ठेवायचं. नंतर पुढचं, आपला फर्स्ट प्रिफरन्स कशासाठी? आपल्याला मानसिक शांती पाहिजे, समाधान पाहिजे. मानसिक समाधान मिळालं नाही की ती काही असून काही उपयोग. त्यामुळे इथे पण compromise करायचं नाही. कुठल्याही चुकीचे वाटेवरनं गेलं, पैसा मिळतो म्हणजे तर करायचं का नाही. आता स्मगलिंग सारखल्या गोष्टी करतात. आता रिसेंटलीच आपण बघितला, राण्या राव, कर्नाटकातली प्रसिद्ध अभिनेत्री, DIGची मुलगी, काय उपयोग झाला? हां, शेवटी जेलमध्ये जाऊन बसावं लागलं का नाही? मग त्यामुळे कुठेही आपण आपले मानसिक शांती बिघडेल असलं काम करायचं नाही. हरकत नाही 5 पैसे कमी मिळाले तरी, पण चुकीचे कामाला जायचं नाही. का म्हणजे पुढे तर खूप डेंजरस असते. आणि मेन पुढचं compromise करायचं नाही आपल्या मुलांबद्दल, त्यांचं शिक्षण, त्यांना संस्कार लावायचे, अशा वेळी कुठेही compromise नाही. शिक्षणाला त्यांची आवड आहे, त्यांना आहे तिथे ॲडमिशन घ्यायचं आहे, जरा जास्त पैसे लागले तरी आई वडील काही करतात, आपल्याला माहीत आहे. हां, तुम्ही लोन काढाल, काही सोनं बिनं विकाल, काही कराल, तुम्ही मुलांची सोय करता. त्यामुळे इथे आपण compromise करायचं नाही. मुलांचं शिक्षण, त्यांना चांगले संस्कार देणं, त्यांना एक बॅलन्स्ड जीवन जगायला शिकवणं, इथे आपण बिलकुल compromise करायचं नाही. त्यामुळे मुलांचं आरोग्य असेल, शिक्षण असेल, संस्कार असेल, no compromise.
पुढचं सेविंग. हे बघा, आपल्याकडे पैसे म्हणजे सेविंग्स नसलं ते काय होते, आपल्याला कुठेतरी पीस ऑफ माइंड राहते का हो? सारखं पैसा नाही, पैसा नाही, काय करू असं. त्यामुळे सेविंग काही असू देत, तुमचं काही इन्कम असू देत, खूप असू देत, कमी असू देत, त्यातलं ॲटलिस्ट 20% आपण कायम सेविंगला ठेवायला पाहिजे. इथेही compromise नाही. हॅपीनेस, आनंदाला compromise आहे का? नाही. ज्या गोष्टीत आपल्याला आनंद मिळतो इथे आपण compromise करायचं नाही. पण आनंद म्हणजे don't get me wrong, हा, कोणी म्हणेल अहो दारू प्यायला की मला आनंद मिळतो, नाही, अशा गोष्टी नाही. त्या तुम्हाला हेल्थला चांगला आहे का, पुढचे जीवनासाठी चांगला आहे का? नाही. त्यामुळे तसं नाही मला म्हणायचं. इथे हॅपीनेस म्हणजे खरोखर आनंद. आपल्याला छान अभ्यास केला आनंद मिळतो, काम मन लावून केलं आनंद मिळतो, देवाची पूजा केली आनंद मिळतो, अशा गोष्टी. आणि जे काही आपले ड्रीम्स आहेत, आपले गोल आहेत, आपलं ध्येय आहे आपल्याला अमुक, इथे पण No compromise. तिथून हलायचं नाही. आपल्याला अमुक व्हायचं आहे ना, आपल्याला तो बनायचं आहे, आपलं स्वप्न आहे ना, बनायचं आहे. आता समाधान, सॅटिस्फॅक्शन. हे बघा, सुख आणि समाधान हे तरी फरक आहे, माहीत आहे ना तुम्हाला? सुख वेगळं आहे, समाधान वेगळं आहे. समाधान प्रत्येकाला पाहिजे, सॅटिस्फॅक्शन पाहिजे. ओके, मला अमुक काम केलं की समाधान मिळते, सॅटिस्फॅक्शन मिळते, मग करा ना. आपल्याला काही म्युझिक, गाणं म्हटलं की मला सॅटिस्फॅक्शन मिळते. त्यामुळे इथे compromise करायचं नाही, you should be satisfied. आता लाईफमध्ये आपण छोट्या छोट्या गोष्टींचं पण आनंद घेतो, एन्जॉयमेंट घेतो, इथे पण compromise करू नका. का म्हणजे एकदा वेळ निघून गेली का नाही ती परत येत नाही. त्यामुळे आपल्याला जिथे लाईफचं एन्जॉयमेंट घ्यायचं आहे तिथे तर करायचं. आता कुठे जाता, बोटिंग, आनंद मिळतो, करा ना. मग तिथे काही तिकीट असू देत, 25 रुपये, 50 रुपये, तिथे नाही एन्जॉय करायचं तेवढ्या पुरता.
आणि आपले नेचरप्रमाणे आपण आपल्याला डेव्हलप करायचं. आपल्या नेचरप्रमाणे म्हणजे बघा, प्रत्येकाचं नेचर वेगवेगळं असते. आपल्या नेचरप्रमाणे, ओके, मला शांतपणा आवडतो, मला जास्त लोकांमध्ये कोणाला मिक्स व्हायला आवडते. त्यामुळे आपलं नेचर काय आहे, मला पुस्तकं वाचायला आवडतात, नाही मला सायंटिफिक काहीतरी इन्व्हेन्शन्स करायला आवडतात. त्यामुळे आपले नेचरप्रमाणे आपण पुढे जायचं. पुढचं महत्त्वाचं आहे क्लीनलीनेस, स्वच्छता. इथे पण compromise करायचं नाही. कपडे तुमचे जुने असू देत, पण ते स्वच्छ धुवून प्रेस करून घालत जावा. स्वच्छतेबद्दल पण compromise नाही. फाटलेला असू देत, शिवा, रफू करा, हरकत नाही आहे, तर घाला, पण स्वच्छ असायला पाहिजे. तर आपलं घर असो, आपले कपडे असू देत, आपलं मन असू देत, आपलं शरीर असू देत, स्वच्छतेला खूप मोठं प्राधान्य आहे. का म्हणजे cleanliness is next to godliness उगीच म्हणत नाही आहे. स्वच्छता असली की आपल्याला प्रसन्न वाटते, आपल्याला बरं वाटते, आपल्याला काम करायला पण सुचते. एरिया स्वच्छ असला, काही तिथे शांतता असली, बरं वाटते. तर तुम्हाला घाणीत नेऊन बसवलं आवडेल का? नाही, आरोग्यालाही चांगलं नाही. त्यामुळे स्वच्छता पण खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे ह्या 11 गोष्टींसाठी आपण आयुष्यात कुठेही compromise करायचं नाही. आयुष्यात ॲडजस्टमेंट करावी लागते, बरोबर आहे, पण ह्या 11 गोष्टींना no adjustment. Have a good day.